श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 14 नोव्हेंबर वार गुरुवार या दिवशी आहे वैकुंठ चतुर्दशी. तर या दिवशी उपवास देखील केला जातो. त्याचबरोबर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी एक सेवा रात्री 12 वाजता सेवा करायची आहे. तर या हरिहर भेट म्हणून ही सेवा जी आहे ती करायची आहे. हा योग परत एका वर्षानेच येणार आहे, म्हणून ही सेवा अजिबात चुकवू नका. बघा, या फक्त भाग्यवान जी लोक आहेत तेच ही सेवा करतील. ही सेवा केल्यानं वैकुंठ चतुर्दशी हा दिवस हरिहर भेट म्हणून ओळखला जातो. वर्षातून हा दिवस जो आहे तो एकदाच येतो. या दिवशी हरी आणि हर यांची भेट होते. हरी म्हणजे काय तर भगवान विष्णू आणि हर म्हणजे काय तर हर हर महादेव भगवान शंकर यांची गळा भेट ही रात्री 12 वाजता होत असते. तर या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा काय करायची आहे, कशी करायची आहे, जेणेकरून बघा त्या सेवेचं जे फळ आहे ते आपल्याला, त्याचं पुण्य जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. तर याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे गुरुवारी आहे वैकुंठ चतुर्दशी आणि या दिवशी रात्री 12ला ही सेवा जी आहे तीच करायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा बघा खूप महत्त्वाचा दिवस आहे. हरिहर भेट म्हणून हा दिवस ओळखला जातो. हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. अगदी सगळ्या महिलांनी करा. अगदी बघा ही सेवा जी आहे ती अगदी कोणीही करू शकतं. तर काय सेवा करायची आहे तर ते आपण जाणून घेऊया. ती सेवा जी आहे ती रात्री 12 वाजता गुरुवारी तुम्हाला रात्री 12 वाजताच करायची आहे. अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. साक्षात भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांनी वरदान दिलं आहे की जो कोणी बघा, जो कोणी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जो कोणी आमची सेवा करेल त्यांच्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करेल. त्यांच्या घरात सदैव सुख, शांती, ऐश्वर राहील, आयु, आरोग्य, समृद्धी राहील. त्यांच्या वाट्याला कधीही गरिबी, दरिद्री, दुःख येणार नाही, वाईट संकट कधी येणार नाहीत असं वरदान दिलेलं आहे. घराची सदैव भरभराट होईल असं वरदान साक्षात भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांनी दिलेला आहे. म्हणून बघा या गुरुवारी म्हणजे 14 तारखेला रात्री 12 वाजता हरी आणि हर यांची भेट होणार आहे. म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर बघा रात्री 12 वाजता ही सेवा आवर्जून करा. आता बघा रात्री 12 वाजता मंदिरात जाऊन सेवा करणं शक्य नाही, तर बघा तुम्ही घरातच सेवा करू शकता. रात्री 12 वाजता गुरुवारी काय करायचं आहे, हरी आणि हर यांची गळाभेट होणार आहे. तर भगवान शंकर कधीही बघा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, भगवान शंकरांना कधीही आपण तुळस जी आहे ती वाहत नाही आणि भगवान विष्णूंना देखील आपण कधीही बेलपान जे आहे ते वाहत नाही. पण वर्षातून असा हा एकच दिवस आहे की बघा आपल्या सगळ्यांना माहीत आहे आपण भगवान शंकरांना तुळस कधीही वाहत नाही, हे आपल्या अगदी सगळ्यांना माहीत आहे. कारण तुळस जी आहे ती भगवान विष्णू यांची पत्नी आहे. पण या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री आपण भगवान शंकरांना तुळस जी आहे ती वाहायची आहे, भगवान विष्णूंना बेलपान जे आहे ते वाहायचं आहे. तर काय सेवा करायची तर वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12ला दीपदान देखील करायचं असतं. तर ते दीपदान कसं करायचं, किती दिवे दान करायचे, कसे करायचे याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, तो तुम्ही पाहू शकता. त्याआधी बघा 12 वाजता सेवा काय करायची आहे, तर सेवा करताना दिवे लावायचे आहे. आता दिवे बघा आपण दिवाळीत ज्याप्रमाणे पंत्या ज्या आहेत त्या लावल्या होत्या, अगदी त्याप्रमाणे पंत्या ज्या आहेत त्या लावायच्या आहे. तुम्ही तेलाचे लावू शकता, तुपाचे लावू शकता, तुम्हाला जे शक्य असेल तसे दिवे जे आहेत ते लावून घ्यायचे आहे. त्यानंतर सेवा करत असताना बघा तुम्ही दरवाजा उघडा ठेवला तरी चालणार आहे किंवा जास्तीत जास्त पंत्या ज्या आहेत त्या लावून घ्यायच्या आहे. अगदी दिवाळीत दिवे लावतो त्याप्रमाणे सगळं घर जे आहे ते प्रकाशमान जे आहे ते करायचं आहे. सर्वात प्रथम देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि नंतर सेवेला सुरुवात करायची आहे. ही हरिहर भेट आहे. तर बघा बाळकृष्णांना बेल व्हायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच, तर यांना बाळकृष्णांना या दिवशी बेल जो आहे तो व्हायचा आहे. भगवान बघा तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल, नाहीतर बघा अगदी सत्यनारायणाचा फोटो जरी असेल ना किंवा मूर्ती असेल, काहीही जे काही तुमच्याकडे असेल ना, तर काय करायचं आहे तुम्ही अगदी तुमचं देवघरातच एका साईडला मांडलं तरी चालणार आहे किंवा अगदी तुम्ही चौरंग किंवा पाट त्यावर कपडा अंथरून त्यावर देखील तुम्ही ठेवला तरी चालणार आहे. तर काय करायचं आहे, भगवान विष्णूंची मूर्ती घ्या, फोटो घ्या किंवा काही ते नसेल तर अगदी बघा आपल्या देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती घ्यायची आहे, ती ठेवायची आहे आणि ती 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 ठेवून ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याकडे शंकराची पिंड जी आहे ती घ्यायची आहे, ती त्याच्या बाजूला ती देखील ठेवून घ्यायची आहे. भगवान विष्णू बघा, भगवान विष्णू किंवा नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ठेवा, अगदी ती सगळ्यांकडे असते. तर भगवान शंकरांच्या पिंडीला रात्री 12 वाजता तुळशी पत्र जे आहे ते अर्पण करताना बघा विष्णू सहस्रनाम जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे किंवा विष्णू सहस्रनामावली जी आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. बघा पुन्हा सांगते, भगवान शंकराच्या पिंडीला तुळशी पत्र अर्पण करताना विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली जी आहे ती तुम्हाला म्हणायची आहे. बघा तुम्हाला म्हणायला येत नसेल किंवा ते अवघड जात असेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं आणि तुळशीपत्र जे आहे ते अर्पण केलं तरी चालणार आहे. त्यानंतर भगवान विष्णू किंवा त्यांचा फोटो घेतला असेल किंवा मूर्ती किंवा बाळकृष्णाची मूर्ती जी आहे त्यावर देखील मूर्तीवर तुम्हाला बेलपान जे आहे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता बघा तुमच्याकडे जेवढी बेलपान आहेत ना तेवढे तुम्ही अर्पण करू शकता. आणि हे अर्पण करत असताना शिव अष्टोत्तर नामावली जी आहे ती म्हणायची आहे. श्री शिव अष्टोत्तर नामावली काय आहे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः. तर ही शंकरांची 108 नावं जी आहेत ती तुम्हाला म्हणायची आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. आता बघा तुम्हाला 108 ही शंकरांची नामं नाही म्हणता आली तर तुम्ही अगदी बघा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हटलं तरी चालणार आहे. आणि एक एक बेलपान जे आहे ते तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. बघा पुन्हा सांगते, रात्री 12 वाजता तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि ते अर्पण करत असताना शिवाष्टोत्तर नामावली जी आहे ती म्हणायची आहे. त्यानंतर बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला तुळशीपत्र जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना विष्णू सहस्रनाम किंवा विष्णू सहस्रनामावली तुम्हाला म्हणायची आहे. अगदी साधी आणि सोपी ही सेवा आहे. बघा वर्षभरातून फक्त एकदाच ही सेवा करता येते. एरवी आपण भगवान शंकरांना बेलपान अर्पण करत असतो आणि भगवान विष्णूंना तुळस पान जे आहे ते अर्पण करत असतो. परंतु हा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट म्हणून या दिवशी या पद्धतीने तुळस आणि बेलपान अर्पण केलं जातं. साक्षात भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांनी वरदान दिलेलं आहे. जे कोणी आमची रात्री 12 वाजता अशा पद्धतीने सेवा करेल त्यांच्या घरात नेहमी सुख, शांती, वैभव येईल. माता लक्ष्मी त्यांच्या घरात अखंड वास करेल. अष्टलक्ष्मी ज्या आहेत त्यांचा सदैव तुमच्या घरात वास जो आहे तो राहणार आहे. तुमच्या घरात कधीही दरिद्री, दुःख, गरिबी येणार नाही असं त्यांनी साक्षात वरदान दिलेलं आहे. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. महिलांनो, आवर्जून ही सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.